रामकृष्ण हरी माझ्या प्रिय सखींनो, नमस्कार. मी स्वाती, सोनाक्षीज व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आषाढ स्पेशल, आज आपली दुसरी रेसिपी आपण टाकलेली आहे. तुम्ही बघू शकणार आहे किती सुंदर कच्ची केळीपासून आपण बनवलेले वडे, तुम्ही कटलेटही म्हणू शकता. त्याकरता बघा मी एक 4 ते 5 कच्ची केळी घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो मस्त असा बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचा आहे आणि बिलकुल मोठ्या गॅसवर भाजायचा नाही, अगदी बारीक गॅसवर थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तो काढल्यानंतर त्याच कढाईमध्ये एक वाटी शेंगदाणे पण असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि यूट्यूबवर सर्वप्रथम ही रेसिपी आपली आलेली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि खूप सुंदर असे बघा आता शेंगदाणे भाजून झाले, साबुदाणाही भाजून झाला आपला. आणि आता त्यानंतर बघा आपण आता जी कच्ची केळी पण आपण मस्त अशी घेतलेली आहे. आता आपल्याला साबुदाणा मिक्सरला बारीक करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा साबुदाणा टाकलेला आहे आणि तुम्ही भिजवूनसुद्धा वापरू शकता, पण ह्याप्रमाणे जर तुम्ही केले तर कटलेटसारखेही दिसतील आणि वडेही म्हणता येतील. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडासा 1-2 तास साबुदाणा भिजत घालून त्याला थोडासा मिक्सरला तुम्ही फिरवून घ्या. आता बघू शकता त्यानंतर मस्त अशी पावडर करून घेतली आपण साबुदाण्याची आणि आता काढून घेणार आहे एका भांड्यामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला शेंगदाणेसुद्धा आता मी बारीक करून घेतले, थोडेसे म्हणजे भरड्यासारखे केलेले आहे, खूप बारीक नाही केले. एक आता 5 ते 6 हिरवी मिरची घेतली होती, तिचा असा जाड बारीक ठेचा करून घेतला. तुम्ही बारीक कट करून सुद्धा घालू शकतात, पण मुलं खात नाही, मुलांना तिखट लागतं म्हणून अशी बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे थोडीशी जाड बारीक. आता बघा अशी कच्ची केळी घेतलेली आहे मी. तुम्ही तुमच्याकडं भरपूर असली म्हणजे 10 ते 12 तरी तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर होती ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि दह्यासोबत नक्की खा. दही मस्त छान फेटून घ्यायचं, जसं आपण दहीवड्यांना फेटून घेतो त्या प्रकारे थोडी साखर घालून तुम्ही अजिबात साबुदाणा विसरून जाल ही रेसिपी जर एकदा तुम्ही खाल्ली तर. आता बघा कच्च्या केळीच्या अशा आपल्याला देठ काढून नंतर अशा आपल्याला त्याला अशी चीर द्यायची आहे, म्हणजे तुम्हाला सोलायला सोपं होणार आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकता तुम्ही किती पटपट आपली साल आता निघते आहे. तुम्ही नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ स्किप न करता बघा. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता बघू शकता आपण सगळी केळी आता अशी सोलून घेणार आहे आणि साल काढून घेणार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि नक्की तुम्ही ह्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी तुम्हाला साबुदाणा खाण्याची अजिबात इच्छा होणार नाही. खूप सुंदर अशी ही रेसिपी लागते.
तुम्ही याचं थालीपीठसुद्धा बनवू शकता. मग थालीपीठला तुम्ही थोडंसं अर्धा वाटी पाणी टाकून तुम्ही मिक्स करून झाकून ठेवा एक 10 ते 15 मिनटं. आणि आता आपल्याला केळी बघा अशी खिसणीवर अशी खिसून घ्यायची आहे, म्हणजे छान असा त्याचा खीस करून घ्यायचा आहे. आणि केळी पूर्ण कच्ची हवी, पिकलेली केळी नको. पिकलेली जर तुम्ही अर्धवट पिकलेली जर घेतली तर ती गोडचट लागेल आपली रेसिपी. तुम्ही पूर्ण कच्ची केळी घ्या. तुम्ही 1-2 दिवस आधीच आणून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ती पिकणार नाही. आणि खूप सुंदर अशी बघा आपली रेसिपी तयार होणार आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही नेहमी नेहमी बनवून खाल, मुलेसुद्धा आवडीने खातील, घरचे सर्व आवडीने खातील. आता बघू शकता आपला दाण्यांचा कूट, साबुदाण्यांची पावडर आपण केलेली, हिरवी मिरचीचा ठेचा आता खिसून घेतलेलं बघा, कच्ची केळी घालून घेतली. त्यानंतर आता बघू शकता आता मस्त आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि मस्त असं नंतर पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता छान असं बघा मी आधी चमच्याने कालवून घेते, नंतर मग हातानेच छान कालवलं जातं, मिक्स होतं. आणि तुम्हाला जर थालीपीठ करायचे याच्यापासून तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला, अर्धी वाटी, आणि अर्धी एक वाटी जसं थालीपीठ तुम्हाला थापता येईल त्या प्रकारे थालीपीठसुद्धा तव्यावर खूप सुंदर होणार आहे. ह्यापासून तुम्ही 2 रेसिपी करू शकता. वड्यांनासुद्धा अजिबात तेल जास्त लागत नाही, तेल अजिबात पीत नाही वडे. खूप सुंदर असे हे वडे लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वड्यांना पाहिजे तर तुम्ही पाण्याचा वापर करू नका. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर बघू शकता असं झालेलं आहे आपल्या आता वड्यांचं सारण तयार झालेलं आहे. आता असे मस्त हातावर आपल्याला असे मस्त जसे आपण कटलेट बनवतो त्या प्रकारे असे गोल करून असे थोडेसे दाबून घ्यायचे आहे हाताच्या साह्याने. आणि आता बघू शकता मी परत तो तुम्हाला एक बनवून दाखवला. आणि आता सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा पण छान असा भिजून येईल. त्याच्यामध्ये आपण तर भाजून पण घेतलेला आहे, पण छान असे मग वड्यांना एक टेस्ट पण छान येते, खायला सुंदर लागतं. आता बघा एक 15 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे. आता आपल्याला वडे करून घ्यायचे आहे. आणि मस्त असे आता बघा एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. परत एकदा मिक्स केल्यानंतर छान असे परत एकदा पूर्ण एकजीव करायचा आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्या एकादशीला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, सगळे आवडीने खातील, खूप सुंदर लागता. आणि आता बघा आपल्याला असे हा कटलेटचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे वड्यांचा आकार. कच्च्या केळीपासून हे बनवलेले आपले वडे खूपच सुंदर होणार आहे.
आणि मस्त असं तुम्ही बघू शकता आता किती सुंदर मी बनवते आहे. आणि ही रेसिपी आपली खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की करा. तुमचं पोट भरल पण मन भरणार नाही. आणि बघू शकता आता मी सगळे तयार करून घेणार आहे वडे. असे हाताला आधी गोळा करून मग नंतर असा चपटा आकार द्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही देऊ शकता. तुम्ही असा थोडासा लंबुडा आकारसुद्धा तुम्ही देऊ शकता. जसं आपण व्हेज मराठाला देतो तसं ह्या टाईप तुम्ही वड्यांचा आकार मी आता देऊन घेतलेला आहे. आता वडे तयार झालेले आहे आपले. आता कढईमध्ये तेल तापवायला मी ठेवलं होतं. आता बघू शकता तुम्ही लोखंडी कढाईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं होतं. आता तेल तापल्यानंतरच आपल्याला एक एक वडा सोडायचा आहे. मी 4 वडे सोडणार आहे. आता बघू शकता तुम्ही किती सुंदर आपले वडे होणार आहे. तुम्ही पुढं बघालच. आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तुम्हाला असं तळून नाही आवडत तर तुम्ही थालीपीठ बनवा. आणि पण थालीपीठ बनवायला तुम्हाला थोडंसं सैलसर करावं लागेल. आपलं जे आपण तयार केलेलं आहे कच्च्या केळीपासून सारण, आता टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही, नाहीतर मग आपल्या वड्यांना क्रॅक जाऊ शकतं. आता बघा असं चमच्याच्या साहाय्याने मी हळूच असं पलटवून घेत आहे. आणि किती सुंदर बघा दिसायलाही आपले वडे खूप छान असे दिसत आहे. आणि बघू शकता आता आपले वडे तयार होत आहे. मस्त दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. या तुम्ही पण खायला नक्की. आणि वडे तयार होत आहे, किती सुंदर दिसत आहे बघा. तुम्ही कटलेट म्हणूनही मुलांना सांगू शकता, बोलू शकता आणि वडे म्हणूनही तुम्ही बोलू शकता. आणि तुम्ही बारीक हिरवी मिरची कट करून घाला, पण मुलांना नाही आवडत म्हणून दाताखाली येतं म्हणून थोडासा ठेचा करूनच घालायचा. आता बघू शकता आपले वडे तयार आहे आणि आता आपण काढून घेणार आहे. किती सुंदर बघा, खायलाही टेस्टी. आणि उपासाला काय करावं काय करावं, साबुदाणा आवडत नाही, एखाद्याला भगर आवडत नाही, म्हणून तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. आता आपण सगळे कटलेट म्हणा, माझ्या तोंडात कटलेटही येत आहे, तुम्ही वडे म्हणा, वडे आपण आता सगळे काढून घेणार आहे. बघू शकता सगळे वडे काढल्यानंतर आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता मस्त अशी प्लेट तयार करायची आहे आपल्याला. सगळे वडे बघा काढून घेतले, किती सुंदर दिसत आहे. आलं ना तोंडाला पाणी. आता एका प्लेटमध्ये मस्त वडे आपल्याला असे काढून घ्यायचे आहे सगळे आणि खाण्यासाठी आता सर्वांना द्यायचे आहे. खूप सुंदर असे बघू शकता तुम्ही आपले वडे तयार झालेले आहे. आता प्लेटमध्ये आपण खाण्यासाठी घेणार आहोत. किती सुंदर बघा वडे. नक्की तुम्ही ट्राय करा. माझी रेसिपी जर आवडत असेल तर, आणि लाईक करायला तर आज अजिबात विसरू नका. तुम्ही लाईक करत नाही, लाईक नक्की करा. आणि तुम्ही प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवावे लागतात. तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढं जातो. आणि बघू शकता आता मस्त असं दही घोटलेलं घेतलेलं आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता, पण दह्यासोबत नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. या तुम्ही पण खायला. आणि किती सुंदर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते की आतून पण बघा अजिबात तेलकट झालेलं नाही. किती सुंदर क्रिस्पी असे मस्त सुंदर आपले हे वडे कच्च्या केळीपासून तयार झालेले आहे. बघू शकता दिसायलाच इतके सुंदर दिसत आहे. तुम्ही खाण्यासाठी नक्की बनवून बघा. मी कच्च्या केळीची भाजीसुद्धा टाकलेली आहे, तुम्ही कच्च्या केळीपासून भाजीही बनवू शकता. आणि बघा आता दह्यासोबत आपण खाण्यासाठी तयार आहोत. श्री स्वामी समर्थ.